हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? यशोभूमी टेक्सटाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुमच्यासाठी आणलं आहे लूज प्रिंटमध्ये, जे लूज प्रिंटमध्ये जे लग्नाच्या याच्यामध्ये देण्या घेण्यासाठी भेटणार, जे कमी प्राइसमध्ये चीप रेटमध्ये तुम्हाला डेली वेअर यूज करण्यासाठी पण यूज होणार जाणार आहे. आणि प्राइसची गोष्ट, प्राइस तुम्हाला याच्यामध्ये एकशे पंच्याहत्तर रुपयापासून स्टार्टिंग भेटणार आहे, जे तुम्ही मार्केटमध्ये आरामाने तीनशे, अडीचशे, दोनशे ऐंशी पर्यंत आरामाने सेलिंग करू शकता. जसं की तुम्ही बाकीचे आता लग्नाचे सीझन चालू आहे, कोणी कोणी म्हणत की आम्हाला अडीचशे पीस, पाचशे पीस, हजार पीस पाहिजे देणे घेण्यासाठी, तर ते पण तुम्हाला भेटून जाणार आहे. ते तसं की तुम्ही बघू शकता, हे तुमच्या समोर प्रिंटेड लूज प्रिंट ठेवलेलं आहे. सॅटर्नमध्ये जे सिल्कमध्ये राहतं, सिल्क पॅटर्नमध्ये कपड्यामध्ये तुम्हाला येणार आहे. बघा, सिल्क कपड्यामध्ये येणार तुम्हाला.
ये देखो,
फ्लावर तुम्ही डिझाईन बघू शकता. याचं पूर्ण नाव, पूर्ण डिटेल लिहिलेलं राहणार तुम्हाला पूर्ण. आणि कलरची गोष्ट करू तर कलर तुम्हाला आठ आठ पीसचे सेट येणार तुम्हाला.
अच्छा ऐसा set to set bundle to bundle आ जाएगा ना।
हा हा याच्यात तुम्हाला मतलब आठ पीसचा सेट आहे, सगळ्यांमध्ये सेमच कलर राहणार, सेम क्वालिटीमध्ये, फक्त डिझाईनची वेगळी राहणार तुम्हाला. आणि तुम्हाला दहा सेट पाहिजे, वीस सेट पाहिजे, तर तुम्हाला सगळं भेटून जाणार तुम्हाला ऑर्डरच्या हिशोबाने. आणि दुसरी गोष्ट, जे प्रिंटेड प्लस तुम्हाला सिरोस्कीमध्ये कम प्राईसमध्ये भेटणार आहे, हे तुम्ही बघू शकता. हे बघा, हे तुम्हाला एक ओपन करून असं दाखवून देतो प्रिंटेडमध्ये.
ये देखो, हाँ ये इसमें पूरे में आप देख सकते हो ये मिनी सीक्वेंस का लेस आएगा पहले,
हे बघा, ब्लाऊज पण येणार, असं नाही की नाही येणार, ब्लाऊज पण सगळ्यांमध्ये येणार आहे तुम्हाला. नाव, स्टिकर वगैरे, साडीचे नाव येणार आहे, मोतीचूर जे पण आहे. हे बघा, हा पूर्ण बुट्टी या कमी प्राइस मध्ये तुम्हाला भेटणार नाहीये.
और ये बूटे भी बने हुए आ रहे हैं ना दोनों साइड।
हे बघा, हा अजून तुम्हाला हे सांग, बाकीचे कस्टमर म्हणतात की जे रेट सांगितलं तेच राहणार का, दुसरं रेट सांगताय व्हिडिओमध्ये, इकडे येऊन तुम्हाला भेटणार आहे. तर दादा तुम्हाला एवढं सांगून देतो. हे बघा, सगळ्यांना सांगतो, आमचे जे पण सबस्क्रायबर जे नवीन आलेले व्हिडिओमध्ये ते पण दाखवतो. हे बघा, असं प्राइस लिहिलं आहे दोनशे त्रेपन्न रुपयाला आहे.
अच्छा, बार कोड आएगा पूरा है ना।
हा बारकोड आहे, प्लस मला प्राइस आहे, नाव आहे, सगळं पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला भेटणार आहे. आज याचा अरे बघा, हे कलरची तुम्हाला सांगतो, हे कलर पूर्ण पूर्ण कलर येणार आहे. बघा, आठ पीसचा कलर चार्ट आहे दादा.
कितने कलर का सेट आ गया ये? आठ पीस का कलर, साथ में फोटो भी कंपल्सरी।
हे बघा, हे पूर्ण आठ पीसचा कलर चार्ट येणार आहे.
ये देखो,
इकडं असं नाही की तुम्हाला इकडे रेट कमी सांगून देणार, मग तुम्ही इकडे येणार मी असं सांगणार दादा याच्यात स्टॉक खतम झाला, असं काही म्हणणार नाहीये. तुम्ही या, व्हिजिट करा, ऑर्डर करा. आणि ऑर्डर जास्त नाही, दहा हजार तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि तुम्ही इकडे येऊ नाही शकत तर तुम्ही फोनवर व्हिडिओ कॉल करा, फोनवर ऑर्डर करू शकता तुम्ही.
तो व्हिडिओ कॉल कर लो। ओ
त्याच्यासाठी तुम्हाला नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअपवर जाऊन डायरेक्ट मेसेज आणि करा, फोटो तुम्हाला येऊन जाणार. हे तुम्ही बघू शकता, जे व्हाईटमध्ये डिझाईन आणि कलर वेगवेगळे मागतात.
ये देखो,
कपडा पूर्ण मऊ येणार आहे. कपड्याचे काही नाही, आता आपल्या महाराष्ट्रामध्ये चालणारी क्वालिटी काय जास्त माहिती आहे, आता महाराष्ट्रामध्ये ट्रेंडिंग जास्त काय साडी मऊ कपडा पाहिजे, मुलायम, जे वेटलेस साडी म्हणतात ना, मुलायम साडी, त्या हिशोबाने तुम्हाला भेटणार आहे. हे बघा, व्हाईट कॉम्बिनेशन मध्ये कलर वेगळे, फ्लॉवर सेम येणार तुम्हाला डिझाईन मध्ये.
आठ आठ पीस के सेट में ये चीज आ जाएगी।
हा आठ आठ पीसचा तुम्हाला सेट सेट टू सेट येणार. सेटमध्ये काही कॉम्प्रोमाइज नाही येणार. हा तुम्हाला प्राइस जे चीप रेटमध्ये भेटणार आहे, ते पण मॅन्युफॅक्चर रेटमध्ये भेटणार आहे. असं नाही की खाली मार्केटमध्ये जे सांगता की आमचं फॅक्टरी मॅन्युफॅक्चर नाही, लाईव्ह तुमच्या समोर दाखवणार. इकडे येणार तर तुमच्या आमची जे बी साडी बनते ते पण तुम्हाला दाखवून देणार नाही. हे बघू शकता तुम्ही, हे बघा,
ये देखो, ये मतलब प्रिंट में अपने पास खाली प्रिंट प्रिंट की
हे साडीचे हा लूज प्रिंटमध्ये भेटणार आहे तुम्हाला. लूज प्रिंट हे बघा, तुम्ही जर तुम्हाला बघायचे ना, हे लूज प्रिंटमध्ये असं येणार आहे, हे तुम्हाला असं येणार आहे.
भाई बंडल, ये देखो मतलब डिजाइन है तो जैसी चाहिए वैसी मिल जाएगी इसमें।
भरपूर व्हेरायटी आहे. हा, जसं पाहिजे तसं भेटणार तुम्हाला. याच्यामध्ये कलर पाहिजे, हे याच्यामध्ये कलर आहे बघा.
ये इसके कलर आ गए, आठ आठ कलर की मैचिंग के साथ।
हा, एकशे पंच्याहत्तर एकशे ऐंशी रुपयाला असं तुम्हाला स्टार्टिंग प्राइस येणार आहे.
और बाकी दो सौ, ढाई सौ, तीन सौ, मतलब चार सौ, पाँच सौ तक प्रिंट में मिल जाएगा हेवी हेवी।
आरामाने तुम्हाला दोनशे भेटून जाणार. हे बघा, हे सगळं तुम्हाला कलर आहे.
ये देखो,
साडी बघायची आहे,
और एक कपड़ा एकदम सॉफ्ट, डिजाइन एकदम प्यारी बढ़िया। ये देखो, अब एक साड़ी ओपन करके भी दिखा देता हूँ।
कमी प्राइस मध्ये चांगली क्वालिटी आहे, कमी प्राइस मध्ये चांगलं आहे. हे बघा, डेली यूजसाठी, डेली यूज मध्ये. आणि एक तुम्हाला ओपन करून दाखवतो प्रिंटेड, तुम्ही एक बघून घ्या.
ये देखिए प्रिंट देखिए, आइडिया लग जाएगा किस टाइप का क्या पैटर्न बनाया है, क्योंकि शानदार सी बढ़िया चीजें मिल रही है आपको यहाँ से।
हे बघा,
ये देखो, आय हाय हाय, एकदम शानदार लुक में।
साडी बघू शकता तुम्ही. हे बघा, साडीची क्वालिटी बघू शकता. साडी पूर्ण कट येणार तुम्हाला.
और
ब्लाऊज तुम्हाला दाखवतो, बाकीचे म्हणतात ब्लाऊज नाही आहेत कमी प्राइस मध्ये.
पूरी साड़ी में ये बॉर्डर भी आने वाला है। ये देखो पाइपिंग बॉर्डर, ब्लाउज भी साथ में आ जाएगा।
हा ब्लाऊज बघा, ब्लाऊज पण तुम्हाला येणार आहे. हे पूर्ण ब्लाऊज हे डबल, असं ना काय एवढंच ब्लाऊज आहे, डबल फोल्ड आहे.
ओके, डबल में आ जाएगा। ओके, डबल फोल्ड में,
हा पूर्ण आहे. बाकीला वाटलं की एवढीच ब्लाऊज आहे, तसं काही नाही ना. पूर्ण ब्लाऊजचा कट येणार तुम्हाला. प्रिंटेडची गोष्ट करतो, प्रिंटेडमध्ये तुम्हाला अजून एक व्हेरायटी आहे, त्याच्यात तुम्ही बघू शकता पूर्ण.
लाइनिंग पैटर्न में साटिन पट्टा। ये देखो,
हा पट्टा साटन येणार आहे. आणि तुम्हाला तेव्हा पण दाखवलं प्राइस तुम्हाला सगळं असे लिहिलेलं राहणार याच्यामध्ये. पूर्ण प्राइस प्राइस डिझाईनची गोष्ट करू तर डिझाईन बघा, तुम्हाला दाखवून देतो, एकदा नजर मारून देतो.
अच्छा सबकी है ना।
डिझाईन सगळ्यांमध्ये तुम्हाला भेटणार आहे. हे बघा, कमी प्राइसमध्ये आता लग्नाच्या हिशोबाने हे नवीन नवीन क्वालिटी आहे.
अच्छा अच्छा, वो जो दिखाया उसी में अलग अलग डिजाइन है, खूब सारी है ना।
हा, हे सगळ्यांमध्ये डिझाईन वेगवेगळी भेटणार आहे तुम्हाला.
ओके, ये देखो
जास्त काय करायची नाही आहे, तुम्ही आरामाने तुमच्या नवीन दुकान पण स्टार्ट करा, घरापासून स्टार्ट करा. तुम्ही आरामाने दहा ते पंधरा हजारपर्यंत तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि दुकान स्टार्टअप होऊनच जाणार. तुम्ही घरात करता तर दहा पंधरा हजार, शॉप टाकता तर पंचवीस ते तीस हजार सॅम स्टार्टिंगपर्यंत तुम्ही घेऊन जाऊ शकता. नेक्स्ट टाइम मग तुम्हाला जसे जसे नवीन अपडेट तुम्हाला भेटून जाणार. कॉल करा, स्क्रीनवर नंबर आहे, कॉल करून काही पैसे लागत नाही कॉल करायला. कॉल करा, मेसेज करा, फोटोज बघा, सॅटिस्फाय झाले ऑर्डर करायचे करून घ्या. इकडे यायचे इकडे या तुम्ही, ठीक आहे. आणि जर तुम्हाला ॲड्रेस नाही समजते तुम्ही आम्हाला कॉल करा, ॲड्रेस आपलं Udhna बी आर सी त्याच्यात तुम्हाला भेटून जाणार आहे, ठीक आहे. जास्त जानकारीसाठी तुम्हाला पहिले सबस्क्राईब करून घ्या, ठीक आहे.
नंबर चल रहा है कॉल करने खाली।
कॉल तर करायचे, चॅनलवर सबस्क्राईब करा, कारण की नवीन नवीन अपडेट येत राहणार तुम्हाला, नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ वगैरे येत राहणार, त्या हिशोबाने. भेटू भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.